मित्रांनो, Ketan Sunil More या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आता चाललेलो आहे शेलू अड्डा, म्हणजे कर्जतच्या इथे. आणि जायचं कारण म्हणजे तुम्हाला तर माहीतच आहे, आज लढत आहे. आज बिनजोडची एक महत्त्वपूर्ण सामना आहे, तर तो आपल्याला कव्हर करायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला तिकडच्या लोकांशी पण काही बोलायचं आहे. आणि अम्मा नमस्ते.
नाही असेल का दे ना.
देत आहो. तर गाडी थांबवली आहे आणि मी आता जरा आकासाहेबांना देतो पैसे. आणि साहेबांचं तर पण दर्शन झालं आहे आणि आता आपण जातोय शेलूच्या अड्ड्याला आणि तिथून आपण तो प्रवास बघणार आहे.
कोण आहे?
जी प्रतिष्ठित बैलं आलेली आहेत, नामवंत, आणि बाकीची जी बैलं आहेत त्यांना पण आपण कव्हर म्हटलं ना तर त्या सगळ्या घडामोडी येतातच. परंतु आपल्याला आता ज्या मैदानाला जायचं आहे ती इथून साधारणतः 45 किलोमीटर आहे. पण मुंबईचा ट्रॅफिक बघता रविवारचा दिवस आहे आज, एवढी ट्रॅफिक नसणार, पण वेळेवर जाणं महत्त्वाचं असतं. तर आपल्याला जायचं आहे तिथे आणि तिकडचा अनुभव आणि तिकडचा सगळ्या गोष्टींचं चित्रीकरण पण करायचं आहे. तर चला जाऊया मित्रांनो. म्हणजे आज 31 डिसेंबर, म्हणजे वर्ष अखेरीचा शेवटचा दिवस. आणि आज दोन ठिकाणी मैदानं होतात आहे. ती म्हणजे खिडकाळी मैदान एक आहे आणि दुसरं हा शेलूचा जो जे मैदान आहे ते. दोन्हीकडे जाणं पॉसिबल होत नाहीये, पण शेलूला जावं लागतंय. त्यामुळे मी लवकर निघालो. खिडकाळी तर माझ्या घरापासून तर हार्डली 9-10 किलोमीटर असावं, 9-10 पण नाही, कमीच असावं. तर मी आता तिथे जातोय शेलूला, तर बघूया आपण. आणि मला खूप बरं वाटतं मित्रांनो, तुमचा जो रिस्पॉन्स येतोय, तुमच्या ज्या प्रतिक्रिया येतात आहे, आणि ह्याचं खरं मूळ कारण जे आहे हे म्हणजे तुम्ही सगळे माझे प्रेक्षक, माझे भाऊबंध, माझे सगळे मित्रमंडळी आहेत. तर आपण आता ह्या व्हिडिओला जी सुरुवात करतोय त्याच्यामध्ये सुरुवात तुम्हाला मला ह्या गोष्टीपासून का सांगायचं आहे, कारण का ह्याच्यामध्ये सगळ्यांचा तुमचा मोलाचा सहभाग आहे, वाटा आहे आणि तुमचं श्रेय आहे. तुमच्या श्रेयामुळेच हे सगळं काही आहे. माझ्या पोस्टमध्ये तर मी नेहमी सांगत असतो मित्रांनो की मी फक्त करताय, करविता हे जे आहे हे रिसक मायबाप आहे आणि महादेवाचा नंदीचा जो आशीर्वाद आहे माझ्यावरती, ह्यामुळे आज मी मला 2-4 लोक ओळखायला लागलेत.
माझी एक प्रामाणिक इच्छा असते की संवाद हा चांगला असायलाच पाहिजे आणि चांगला अजून कसा होईल त्याच्याकडे मी भर देत असतो. दुसरी गोष्ट, जे आता आपल्या शर्यत क्षेत्रामध्ये ज्या चालू घडामोडी आहेत तर त्याबद्दल पण मी भाष्य पण करत असतो. आणि त्याबरोबर माझे जे सगळे घाटावरचे यूट्यूबर मित्र आहेत, माझे जे सगळे माझे मित्रमंडळी आहेत, माझे प्रेक्षक आहेत तिकडचे, त्यांच्याशी पण संवाद साधत असतो. बिनजोड आता मुंबईत राहतो म्हणजे बिनजोड करावीच लागते आणि त्याला वेळ पण द्यावा लागतो, कारण का माझा सगळा जो प्रेक्षक वर्ग जो आहे तो दोन्ही असल्यामुळे मला जसं शक्य होतं तसं मी हा म्हणजे मैदानाला जात असतो आणि ते करत करत जॉब पण करायचा असतो. तो पण मला टायमिंग बघावा लागत असतो की बाबा, कारण का मी जिथे राहतो तिथून जे मैदान आहेत साधारणतः खूप म्हणजे अंतरावर आहेत, पण जसा वेळ भेटतो तसा मी जात असतो. म्हणून माझ्याबरोबर तुम्ही कनेक्ट राहा आणि मला तुम्ही प्रतिक्रिया पण तुमच्या सांगत राहा. तुमचं प्रतिक्रिया, तुमचं मार्गदर्शन मला खूप महत्त्वाचं आहे. आणि माझ्याशी असे तुम्ही कनेक्ट राहा. माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, मला फोन करत राहा. माझं हेच सांगणं असतं वारंवार की आपल्याला काय नवीन दाखवता येईल, काय नवीन शिकता येईल, ह्या मी प्रयत्नात आहे. तर मित्रांनो, मला सहकार्य करा, मला तुमचा प्रतिसाद हवा आहे आणि ह्या सगळ्यांमध्ये तर तुमचा महत्त्वाचा शेअर आहे. आणि मला अजून काही मला बोलता येत नाही, कारण का गाडी पण चालवतो आणि ब्लॉग पण करतोय. मित्रांनो, मला ज्या कमेंट्स येतात ते कमेंट्स मला वाचून पण आणि ऐकून पण स्पेशली मी thanks बोलतो माझ्या त्या मित्रांना की ते मला मार्गदर्शन करत असतात. मला वेळोवेळी सांगतात की दादा तुम्ही ह्यांची मुलाखत घ्या, त्यांची मुलाखत घ्या, दादा आपण हा प्रयोग करून पहा म्हणून. तर नक्कीच आज म्हणजे माझे रसिक मित्र आहेत, माझे बैलगाडा प्रेमी मित्र आहेत, तर त्यांनाच मी कारण का हे म्हणजे ते आम्हाला सांगतात, त्यामुळे मी हे सगळं म्हणजे मुलाखती घ्यायचा प्रयत्न करत असतो. आणि संवाद खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, संवाद हा झालाच पाहिजे, चर्चा झालीच पाहिजे. बैलगाडा म्हटलं तर अलीकडच्या काळात जसं जसं शर्यत क्षेत्र हे मोठं होत चाललं आहे तसं तसं मित्रत्व, नातेसंबंध आणि त्याहून म्हणजे आपली एक युनिटी ही आपण जपायचा प्रयत्न करतोय आणि ते खूप चांगलं बिल्डअप होत आहे. कारण का म्हणजे एक बैल, माझ्या प्रत्येका व्हिडिओमध्ये माझं एकच वाक्य असतं की एक बैल किती जणांची पोटं पण भरू शकतो आणि एक बैल किती जणांना जवळ आणू शकतो. आपलं कुठलं रिलेशन नाही आहे, पण त्या महादेवाच्या नंदीचा, त्या शिवशंकर महादेवाच्या नंदीचा जो आशीर्वाद आहे, त्याची जी सेवा करण्याचा जो योग आहे, तर तो आपल्याला भेटतो आणि का त्याच्यामुळेच हे सगळं शक्य आहे. आज आपल्याला अड्ड्यामध्ये ह्या लोकांशी पण संवाद साधायचा आहे ज्यांचे मेहनतीचे हात आहे. आपण दाखवतोच, परंतु ते मेहनतीचे हात त्यांच्या, ते जरी मेहनत करत असले त्या नंदीवरती, तरी पण ते कधी कधी आपल्याला त्यांच्या पण काहीतरी भावना आहेत, त्या पण आपल्याला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायच्या आहे. हाच माझा एक प्रयत्न असतो. परंतु काही गोष्टी असतात की आपण ज्या तंतोतंत पाळायला पाहिजे, त्या म्हणजे चित्रीकरण कुठल्या पद्धतीचं आपण करतोय त्याचं एक तारतम्य आपण बाळगलं पाहिजे. आणि हाच विषय घेऊन आज मी जे मुंबईमध्ये बैलप्रेमी सेवाभावी संस्था नुकतीच नोंदणीकृत झाली आहे शासनाकडे आणि अधिकृतरित्या त्याला परवानगी भेटून आपण त्यांच्याबरोबर काम करतोय. तर संघटनेचे जे मुख्य पदाधिकारी आहेत त्यांना आपल्याला भेटायचं आहे. आज त्यांना आपण आपल्या आम्ही यूट्यूबर्स मुंबई, जो यूट्यूबर्स चा जो समूह आहे, जो ग्रुप आहे, त्यांच्या वतीने आज आपण एक त्यांना लेटर देणार आहोत आणि त्या लेटर्समधून आपण हे सांगणार आहोत की जे बिनजोड शर्यत क्षेत्रामध्ये जे यूट्यूबर्स लोकांचं जे चित्रीकरण करण्याची जी पद्धत आहे ती कशी असायला पाहिजे. म्हणजे असंख्य यूट्यूबर झालेत आता, दिवसागणिक एक एक यूट्यूबर तयार होत चाललाय, पण कुठेतरी काय आपण दाखवायला अपेक्षित आहे हे जरा थोडंसं माहीत नसल्यामुळे कधी कधी खूप वादाचे विषय निर्माण होतात आणि म्हणजे कुठे ना कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास नसल्यामुळे झटकीफट व्हिडिओ टाकून व्ह्युअर सबस्क्रायबर प्रकार हा होतोय ह्या यूट्यूबच्या माध्यमातून. तसं व्हायला नाही पाहिजे.
आणि म्हणून एक आम्ही आता ते लेटर देतोय आणि लेटर दिल्याच्या नंतर त्या लेटरमध्ये पण असं आहे की नमूद आहे की सगळ्या गोष्टींचं तारतम्य बाळगून प्रश्नांची मांडणी कशी आहे, आक्षेपार्ह विधान पोस्ट होणार नाही कोणाकडून याची सगळेजण दक्षता घेतील, संवाद कसा चांगला होईल लोकांबरोबर, नातेसंबंध कसे वाढतील ह्यावरती पण आम्ही या लेटरच्या माध्यमातून सगळ्यांना म्हणजे अधिकारी जेवढे आहेत आपले पदाधिकारी जेवढे आहेत त्यांच्याशी पण आपण संवाद साधणार आहोत आणि बघूया. आणि त्याचबरोबर प्रत्येकाची जी अधिकृतता आहे, नोंदणीकृत आहे, जेवढे युट्यूबर्स आहेत त्यांची एक नोंदणी पण आपण केलेली आहे, त्यांना रजिस्टर पण आपण करून घेतलेलं आहे. ह्या संघटनेमार्फत आपण त्यांना म्हणजे आपण संघटनेला ती नावं दिलेली आहेत, ती व्यक्ती सगळी सगळी जबाबदारी सांभाळून आपण त्यांना परवानगी द्यावी हे चित्रीकरण करण्यासाठी. यूट्यूब प्लॅटफॉर्म मोठा असल्यामुळे, ओपन प्लॅटफॉर्म असल्यामुळे इथे कोणावर बंधन नाही आहे, परंतु परिस्थितीचं भान राखून सगळ्या गोष्टी आपण दाखवल्या तर ते सर्वांच्याही हिताचं असेल, हिताचं ठरेल अशी मी आशा बाळगतोय. आणि उत्तरोत्तर जशी जशी शर्यत क्षेत्र हे जसं एक मोठं होत चाललं आहे, म्हणजे त्याला म्हणतात ना एक प्रकारचे एक सोन्याचे दिवस येत चालले आहेत, तशातला भाग म्हणून आपण बैलगाडा क्षेत्राचं हे चित्रीकरण आपण करतोय आणि त्याला प्रतिसाद सगळ्यांनी द्यावा अशी मी आशा बाळगतो. आणि आता मी माझ्या पुढच्या प्रवासाला लागतोय, कारण का ह्याच्या पुढे आता मी आता आलेलो आहे जस्ट कल्याण शिळफाटामध्ये आणि मग तिथून आता पुढे परत अजून तासाभराचं अंतर असेल, 1-1.5 तासाचं अंतर असेल, ते मी कव्हर करून माझ्या आता पुढच्या प्रवासाला जातो. तर मित्रांनो, माझ्याकडून काही चुकलं असेल तर क्षमा करा आणि उत्तरोत्तर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून येणाऱ्या पण व्हिडिओच्या माध्यमातून संपर्क साधूया आणि आपले संवाद आपला हा असाच चालू ठेवूया. तर चला भेटूया पुढच्या भागात.